आचारसंहितेच्या रणशिंगानं वाजली नगरपालिका निवडणुकीची सुरुवात. कुरुंदवाड, शिरोळ आणि जयसिंगपूरमध्ये रंगणार चूर चुरशीचा महायुद्ध. मंगळवारपासून नगरपालिका निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यानं शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड, शिरोळ आणि जयसिंगपूर या तिन्ही नगरपरिषद क्षेत्रांमध्ये राजकीय तापमान झपाट्यानं वाढलंय. गेल्या काही महिन्यांपासूनच इच्छुक उमेदवार मतदारसंघात फिरत, गाठीभेटी घेत आणि वेगवेगळ्या माध्यमातून जनसंपर्क साधत होते. कुणी दिवाळी फराळ, भेटवस्तू तर कुणी सामाजिक उपक्रम राबवून मतदारांच्या मनात स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न करत होते. अखेर आचारसंहिता लागू झाल्यानं या इच्छुकांचा उत्साह आणि चुरस अधिकच वाढली आहे. गेल्या निवडणुकीपासून राजकारणात बदललेली समीकरण आणि नव्या चेहऱ्यांचा उदय या निवडणुकीला विशेष रंगत देतोय. कुरुंदवाड नगरपालिका क्षेत्रात अनेक मातब्बर उमेदवार पुन्हा रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. थरारक सामना अपेक्षित आहे. शिरोळ नगरपालिकेत चुरस वाढणार आहे. निवडणुकीची तारीख जाहीर होताच सर्वच पातळ्यांवर राजकीय हालचालींना वेग आलाय. शहरोशहरी चर्चांचे फड रंगू लागले. स्थानिक नेते आणि कार्यकर्ते आपल्या उमेदवारांना बळ देण्यासाठी रणनीती आखतायत. मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी विविध उपाययोजना केल्या जात आहेत. नोव्हेंबरच्या उत्तरार्धात प्रचाराचा झंझावात उसळेल अशी चिन्ह स्पष्ट दिसत आहेत. राजकीय रंगत, मतदारांची उत्सुकता आणि उमेदवारांचा जोश या तिन्हींच्या संगमातून कुरुंदवाड, शिरोळ आणि जयसिंगपूर नगरपालिकांमध्ये लोकशाहीचा थरारक सोहळा रंगणार आहे हे मात्र निश्चित. संतोष तारळे, SHIWAR NEWS NETWORK, Shirol.